आज भारतीय जनता पक्ष आम्ही किती जागा जिंकणार हे सांगण्यापासून स्वतःला कुठेतरी रोखतात आहेत अशी परिस्थिती आहे टक्केवारी कमी झालेली जी आहे त्याचा पूर्ण फटका हा असणारा भारतीय जनता पक्षाला आहे आणि त्याच्यामुळे रिझल्ट हे अनपेक्षित असतील असं मी त्या ठिकाणी ग्रहीत धरतोय त्यांना मुसलमानांची मतं पाहिजे आणि म्हणून मुसलमानांना ते सांगतात आहेत की आमचा आर एस एस चा संबंध नाही तेव्हा ते स्टेटमेंट खरं नाही आर एस एसच्या बिना भारतीय जनता पक्ष उभा राहू शकत नाही मी एवढं महाराष्ट्रातलं सांगेन की पाच सहा जागा सोडल्या ज्या कम्फर्टेबल मार्जिनने निवडून येतील उरलेल्या सगळ्या जागा ज्या आहेत ते पंधरा ते वीस हजाराने निवडून येतील अशी परिस्थिती आहे आणि म्हणून शेवटचा फेज संपल्यानंतर सुद्धा जे चारशे चा क्लेम करत होते अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकून म्हणून सांगत होते आज भारतीय जनता पक्ष आम्ही किती जागा जिंकणार हे सांगण्यापासून स्वतःला कुठेतरी रोखतात आहेत अशी परिस्थिती आहे आमच्या माहितीप्रमाणे एक लाख बीजेपीच्या विरोधात आहे टक्केवारी कमी झालेली जी आहे त्याचा पूर्ण फटका हा असणारा भारतीय जनता पक्षाला आहे आणि त्याच्यामुळे रिझल्ट हे अनपेक्षित असतील असं मी त्या ठिकाणी ग्रहित धरतोय त्याच्यामुळे मी ही या ठिकाणी स्वतःला आवडतोय कि आम्ही असणारा किती निवडून येऊ याचं मी आज काही सांगत नाही वक्तव्य केलेलं आहे त्या आर एस एस ची मदत घेऊन आम्ही मोठे झालो पण आता आम्ही फार मोठे झालो त्यामुळे आता आम्हाला मदत आर एस एस ची लागत नाही असं जे पी वक्तव्य आहे हे मला वाटतं एक फसव मतदान आहे फसव स्टेटमेंट आहे त्यांना मुसलमानांची मतं पाहिजे आणि म्हणून मुसलमानांना ते सांगतात आहेत की आमचा आर एस एसचा संबंध नाही तेव्हा ते स्टेटमेंट खरं नाही आर एस एसच्या बिना भारतीय जनता पक्ष उभा राहू हो शकत नाही